होटगी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळेत लोकमंगल फाउंडेशनकडून शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांच्याकडून होटगी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा इथं गोरगरीब हुशार होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. मराठी आणि उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी भाजपचे युवा नेते मल्लीनाथ चिवडशेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी दक्षिण सोलापूर भाजप महिला आघाडीच्या अध्यक्षा अंबिका पाटील, जिल्हा कृषी बाजार समितीचे नूतन संचालक अतुल गायकवाड, लोकमंगल बँकेचे संचालक सिद्धार्थ सर्जे, लोकमंगल बँक शेअर्स विभाग प्रमुख इरण्णा हिप्परगी, जयप्रकाश काळे, ऋषिकेश बारगजे, मराठी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक नरसिंह अवधूर्ती, उर्दूचे दिलशाद बानो मुल्ला यांची उपस्थिती होती. होटगी कन्नड शाळेतील मुख्याध्यापक चिनगी बादशाह कोटनाळ, पदवीधर शिक्षक चंद्रकांत स्वामी, सहशिक्षिका कलावती नंदीकोल, उपशिक्षक राजशेखर बागेवाडी यांचा लोकमंगल फाउंडेशनकडून सत्कार करण्यात आला. सिद्धार्थ सर्जे यांनी प्रास्ताविक केलं. याप्रसंगी अतुल गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रकांत स्वामी यांनी तर आभार राजशेखर बागेवाडी यांनी मानले.